तर स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आहे कुबन पार्कचा Part 3. तसं तर आता कुबन पार्क संपलेलं आहे आणि सर्वप्रथम गुड मॉर्निंग सर्वांना, कारण की तुम्ही ऑब्व्हियसली हा ब्लॉग दुसऱ्या दिवशी बघत असाल त्याच्यामुळे. तर कुबन पार्कचं ते लास्टचे फ्लावरचे झाडं वगैरे पाहिले. त्याच्यानंतर मी आलतो विदान सौध, जे की कुबन पार्कच्या शेजारीच आहे. म्हणजे कुबन पार्कला लँडमार्क आहे ना तो विधानसौधाचा आहे आणि विधानसौधाला लँडमार्क आहे तो कुबन पार्कचा आहे. म्हणजे विचार करा, हे किती एकदम जवळ आणि शेजारी शेजारी असते. तर विदान सौध हे बेंगळुरूचा विधानसभेचे मुख्य भवन आहे, जे की आंबेडकर रोडवरती आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि खूप मोठं विधान भवन आहे, 150 फूट उंची आहे याची काहीतरी. आणि तसं तर दिसायला तर खूप छान होतं आणि मी याचा गुगलवरती रिव्ह्यू वगैरे पाहिला. हे रात्रीच्याला तर अजूनच छान दिसतं, एकदम छान व मस्तपैकी. मला तर इथं फोटो काढू वाटला होता आणि ऑब्व्हियसली मी एकटा आलतो, त्याच्यामुळे मी जास्त फोटो वगैरे काही नाही काढले, एक दोनच काढले, ते पण दुसऱ्यांकडून. पण बघू शकता विधान भवन इतकं छान आहे, इतकं मस्त दिसतंय. आणि ह्या रोडला तर जास्त गर्दी नव्हती, पण बघू शकता तुम्ही विधान भवन किती छान आहे ते. त्याच्यानंतर इथं जवळच मेट्रो स्टेशन आहे, डॉक्टर BR Ambedkar म्हणून, बाबासाहेब आंबेडकर. तर ह्या मेट्रो स्टेशनवरून मी महालक्ष्मी म्हणजेच इस्कॉनसाठी जाणार होतो. पण म्हटलं इथं BR Ambedkar म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा रोड आहे, इथं त्यांचा पुतळा कसा नाही आहे, शेवटी दिसला. त्याच्यानंतर हे हायकोर्टचं गेट आहे, मेन गेट त्या साईडने होतं, पण आता इकडनं पण गेट केलेलं आहे. आणि जे विदान सौध आहे त्याचं 1951 मध्ये बिल्डिंगचं बांधकाम चालू केलं आणि ते संगमरवरीमध्ये बनवलेलं आहे. त्याच्यानंतर बघा मेट्रोला आलतो, ही येलो लाईन मेट्रो आहे. इथून मला महालक्ष्मीला जायचं होतं डबल ग्रीन लाईन चेंज करून. तर फायनली मी ग्रीन लाईन चेंज केली आणि वातावरण बघा किती छान झालं. त्याच्यानंतर मी इस्कॉनला पोहोचलो आणि इस्कॉन तर इथलं खूप छान आणि इतकं मस्त आहे विचारता सोनी. याचं उद्घाटन काहीतरी 1997 मध्ये झालं, हे बघू शकता. आणि स्ट्रक्चर खूप हाईट वरती आहे, हे इस्कॉनचं टेम्पल आहे ना, खूप हाईट वरती आहे, कारण की सगळं चढत चढतच जावं लागत होतं. पण जो जाण्याचा रस्ता आहे तो इतका छान बनवलेला होता, साईडनी फुलं वगैरे आणि पार्किंगसाठी पण इथं खूप मोठी जागा होती. आता ऑब्व्हियसली इस्कॉन इंटरनॅशनल आहे, त्याच्यामुळे तर विचारच नाही करायचा. फुलं वगैरे साईडनी आणि बारीक बारीक थोडा पाऊस पण पडत होता, त्याच्यामुळे एकदम छान होतं. आणि तुम्ही हे बघा मेट्रोची आणि त्याची लेवल बघा, ही आत्ताच एक झाली आणि इथून खूप वरती आहे मंदिर अजून. हे बघू शकता, हे एक नंबरची कमान आहे इस्कॉन टेम्पलची.
त्याच्यानंतर मी आतमध्ये शिरलो तर हे बघू शकता, हे सोन्याचं आहे का कशाचं आहे ते मला पण माहीत नाही, पण इतकं मोठं पिलर आहे हा, बघू शकता इतकं छान आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी पुढे पुढे चालत गेलो. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. त्यानंतर ना मला कळलं की इथं 108 पायऱ्या आहेत आणि त्याच्यावरती असं बोलावं लागतं. मग मी 108 वेळेस बोलून गेलो मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर इथं फक्त कृष्णाचंच नाही तर दुसऱ्या तीन पण मूर्ती आहेत, बालाजी आणि कोणते तरी स्वामी. त्याच्यापैकी हे पहिले मंदिर आहेत बघा, तुम्ही झूम करून नाव पण बघू शकता. तसं तर ते बोलत होते शूटिंगला अलाउड नाही आहे, तरी पण मी छोटी छोटी शूटिंग केली आहे. आणि हे बघा, हे कसं एक एक एका पाठीमागे एका पाठीमागे एक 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 मंदिर आहे. आणि हे मेन मंदिर आहे जे की इथं कृष्णाची मूर्ती वगैरे आहे, कृष्णा, राधा, बलराम वगैरे. आणि इथं इतक्या स्काय क्रॅपर बिल्डिंग आहे आता विचारता सोय नाही. आणि जितक्या स्काय क्रॅपर बिल्डिंग ना त्याच्यावर सगळ्यांवरती हेलिपॅड आहेत. आणि वातावरण बघा, पाऊस झालता, हवा वगैरे, आणि इतकं हाईट वरती आहे, तुम्ही बघू शकता. बाकीच्या बिल्डिंग सुद्धा ह्या लेवलला नाही आहेत, मग हे किती हाईट वरती असन. आणि हे बघू शकता टेम्पल विषयी माहिती लिहिलेली आहे त्या बोर्डवरती, ज्यांना वाचायचे असेल त्यांनी वाचून घ्या मस्तपैकी पॉज करून. आणि हे बघा, हे बघा किती हाईटला आहे. आणि हे तर फक्त आत आहे, याच्या अजून थोडं हाईट आहे. आणि मंदिराच्या जर कळसावरती गेलं तर मग विचारता सोय नाही किती हाईट आहे. त्यानंतर ना ह्या साईडने गेलतो मी दर्शन वगैरे घेतल्याच्या नंतर, तर तिथं सगळ्या भाषेमध्ये भगवद्गीता आणि ते विकण्यासाठी होत्या. आणि हे आहे मेन गाभारा, जो की कृष्णाची, राधाची, बलराम यांची सर्वांची इथं मूर्ती आहे, बघू शकता. आणि तिथं पिवळ्या कलरची लाईट लावलेली आहे, त्याच्यामुळं कॅमेऱ्यामध्ये तर ते दृश्य येतच नाही राधाकृष्णाचं, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल का येत नाही ते. पण इथं टीव्ही मध्ये त्यांनी जे शूट केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळं येतंय, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता सगळं पिवळं पिवळंच दिसत होतं. त्याच्यानंतर येताना अजून थोडं धुरकट वातावरण झालं, कारण की संध्याकाळचा टाइम झालता. तर बघू शकता अजूनच धुरकट धुरकट दिसत होतं, पण इतकं छान वातावरण झालतं. मला तर खूप मन प्रफुल्लित झालं, एकदम आनंद ते. आणि कृष्णाच्या मंदिरात आल्यावरती तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, एकदम पॉझिटिव्ह ऊर्जा वगैरे येते, खूप छान वाटतं मस्तपैकी. त्यानंतर मस्तपैकी मी एक्झिट बघत बघत चाललो होतो, तर यांनी एक्झिटला जाण्यासाठी इतके सारे स्टॉल लावलेले आहेत, ज्याच्यामध्ये मूर्ती वगैरे, त्यांना कृष्णाच्या बासुरी, माळ वगैरे, त्याच्यानंतर भरपूर साऱ्या वस्तू होत्या ज्या की विकण्यासाठी होत्या. आणि हे बघा जन्माचा फेरा कसा आहे ते पण इथे दाखवलेलं आहे. एकदम जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा सगळा फेरा आहे, म्हणजे सगळ्या स्टेजेस दिलेल्या आहेत आता, त्या सगळ्यांनी बघून घ्या.
त्याच्यानंतर ना मी पुढं आलो तर अजूकच मूर्ती वगैरे ते सगळं होतं. खूप सारे स्टॉल होते, इतके सारे स्टॉल होते विचारता सोय नाही. त्याच्यानंतर मूर्तीचे स्टॉल संपले, त्याच्यानंतर झाले कपडा म्हणजे कपडे, पंचे वगैरे त्याचे स्टॉल चालू झाले, ज्याच्यामध्ये कृष्णाचे ज्याच्यावरती नाव वगैरे, फोटो वगैरे, जे लहान मुलांसाठी त्यांच्यासाठी सगळे कपडे वगैरे होते, तेचे स्टॉल होते हे सगळे. त्याच्यानंतर ना खाली आलो, सगळे स्टॉल बघितले मी जवळपास. खाली आलो तर हे बघू शकता इथं कारंजा होत्या छोटंसं, आणि हे रात्री झाली तर लाईट वगैरे असते मग अजूकच छान दिसतं. पण तुम्ही आत्ता पण बघू शकता किती छान आहे ते. पण हे आत्ता एवढं दिसत नाहीये कारण की अंधार नाहीये, कारंजा पण एवढं प्रेशर नाहीये, त्याच्यामुळे दिसत नाही. त्याच्यानंतर ना कृष्ण मंदिरात आलतो म्हटलं प्रसाद घेतल्याशिवाय कसं जाणार. मस्तपैकी प्रसाद घेतला, 2 मिनिटांमध्ये संपवला आणि चला म्हटलं. आणि ते मी वरच्या फ्लोअरवरनं घेतलं होते, तिथून कारंजा एवढं दिसत नव्हतं, पण इथून बघा किती छान कारंजा दिसत आहेत. त्यानंतर ना मस्तपैकी मी एक्झिट केलं मंदिरामधनं आणि खूप छान वाटलं इस्कॉनला येऊन. मी पहिलं जे कृष्णाचं टेम्पल असन म्हणजे इस्कॉनचं टेम्पल असन ज्यामध्ये मी आलतो फर्स्ट टाइम. ह्याच्यामध्ये एकदा गेलतो मी आळंदीला असताना, पण तेव्हा काही एवढं माझ्या लक्षात नाहीये, पण आत्ता कळतंय की खूप छान आहे. आणि किती हाईटवरती आहे बघा, हे सगळं खडक वगैरे त्याची डिझाईन वगैरे बनवली आहे आणि सगळं उतारानेच खाली चालत जावं लागत होतं. आणि ह्या साईडनेच गार्डनसाठी त्याच्यासाठी एंट्री आहे. आणि खाली आल्यावरती अजून एक जस्ट याच्या समोरच दुसरं एक मंदिर आहे, जे की मी तुम्हाला आता हे दाखवलंय. नंतर ना मी मस्तपैकी घरी चाललो होतो. आणि तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर ना मस्तपैकी मी चाललो होतो, संध्याकाळच्या वेळ होती, एवढी शांतता आणि पाऊस झालेला होता, त्याच्यामुळे थोडीशी चिडचिड होती, पण रस्ते वगैरे खूप छान आहे, स्वच्छता वगैरे आहे, त्याच्यामुळे तर खूपच छान आहे. आणि इथं मेट्रोचे 2 लाईन आहेत, मला कळलंच नाही 2 लाईन काय आहेत, पण लाईन तर इथं एकच आहे फक्त, ग्रीन लाईन, पण मेट्रो 2. त्याच्यानंतर हे महालक्ष्मी मेट्रो स्टेशन आहे, जे की इस्कॉनच्या सर्वात जवळ आहे. ज्यांना इस्कॉनला यायचं असेल त्यांनी याने. आणि इथून डायरेक्ट मेट्रो भेटली मला, म्हणजे डायरेक्ट मेट्रो आहे ग्रीन लाईनची. आणि मग मी फायनली सिल्क इन्स्टिट्यूटला पोहोचलो. त्याच्यानंतर बसने रिक्षाने घरी जाईन. Thank you for watching, bye bye.